बिलाल भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ. तर आता आपण आलेलो आहे साहिल ऑटो डीलवर. तर आपण सुरुवात करूया संदीप भाऊ अशोक लेलँड दोस्त चार बोल्टपासून.
चार बोल.
हा, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे संदीप भाऊ आपल्याकडे. चार बोल्ट दोन हजार एकवीसची सहा लाख नव्वद हजार रुपयेचा ऑफर ठेवलेला आहे. अशा छान कंडिशनमध्ये गाडी आहे संदीप भाऊ. टायरा वगैरेचे एकदम गुड कंडिशन आहे. हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे सहा लाख नव्वद हजार रुपये. पे
सहा लाख नव्वद हजार ऑफर प्राइस आहे. हा काही फिक्स नाही आहे.
ऑफर आहे, ऑफ फिक्स नाही आहे, कमी होणार आहे, बैठकीत कमी होणार आहे बिल.
बैठकीत बसलं की कमी. समोर आमोर त्यासाठी तुम्हाला शोरूमवरती यावं लागेल.
हा, शोरूमवरती आले का तुम्हाला बैठकीत बसलो का व्यवहार कमी जास्त होणारच आहे.
शोरूमवर आले. अच्छा, तर भाऊ दोन हजार
हा हा हो, वो गोडाऊन में लगा रहा. हो हो
भाऊ दोन हजार
दोन हजार एकवीसची ना संदीप भाऊ.
काय दिलं ऑफर?
हिचा ऑफर दिलेला आपण फक्त आणि फक्त सहा लाख नव्वद हजार रुपये.
सहा लाख नव्वद हजार ऑफर आहे.
नऊ
बैठकीमध्ये कमी होणार आहे.
कमी होऊन जाईल
भाऊ, लोन वगैरेची सुविधा आपल्या सगळ्याच गाड्यावर.
सगळ्याच गाड्यावर संदीप भाऊ. आपल्याकडे कमीत कमी सतरा अठरा बँक इन पॅनल आहे, त्यामुळं काही दिक्कत नाही.
अच्छा,
आपण तुम्हाला लोन करून देऊ. महाराष्ट्रात कुठं येऊन या, तुम्हाला लोन करून देणार. आणि संदीप भाऊच्या व्ह्युअर्स, फटफटी बाबांच्या व्ह्युअर्सला मी एवढं सांगणार का तुम्ही जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, जेणेकरून काय राहतं ते तुमच्यासाठी उन्हातानात एवढे व्हिडिओ बनवतात तर तुम्ही त्यांना जास्तीत जास्त स्टार पाठवा, जेणेकरून त्यांचा मनोबळ वा वाढणार आणि ते तुमच्यासाठी आणखीन नवीन नवीन ब्लॉग्स आणणार मित्रांनो.
बरोबर.
त्यासाठी तुम्ही त्यांना जास्तीत जास्त फॉलो करत जा आणि कमेंट करत जा मित्रांनो, लाईक करत जा. तर आता आपण पुढची गाडी बघूया. पाच बोल्टमध्ये दोन हजार बावीसची गाडी,
दोन हजार बावीस पाच बोलटी का?
दोन पाच बोल्टी संदीप भाऊ.
काय सांगता बिलाल भाऊ?
हिचा ऑफर आपण सांगतो संदीप भाऊ सात लाख तीस हजार रुपये
सात लाख तीस हजार ऑफर.
ऑफर निगोशिएबल आहे, लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे, पेपर सगळे क्लिअर भेटणार संदीप भाऊ, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला यायचं आहे इथं छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये वाळूज पंढरपूरमध्ये आपला ऑफिस आहे. साहिल ऑटो डील म्हणून आपला असं ऑफिसचं नाव आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्ही इथं या. नाही समजलं तुम्हाला तर ऑनलाईन लोकेशन टाका, लोकेशन आहे आपला मॅपवर लोकेशन टाका साहिल ऑटो डील म्हणून, तुम्हाला डायरेक्ट आमच्या ऑफिसवर येता येईल. भरपूर स्टॉक आहे, आम्ही प दोन तीन व्हिडिओ बनवलेले आहे, काही व्हिडिओ शॉर्ट शॉर्ट म्हणून व्हिडिओ बनवलेले आहे. संदीप भाऊ तुम्हाला पूर्ण स्टॉक कव्हर करून दाखवत आहे मित्रांनो, तर जेणेकरून तुम्ही साहिल ऑटो डीलवर या. सगळे व्हेरायटीज अवेलेबल आहे, हेवी कमर्शियलपासून तर मिनी कमर्शियल सगळे व्हेरायटीज अवेलेबल आहे मित्रांनो आपल्याकडं. आपण आता पुढची गाडी बघूया मित्रांनो. दोन हजार बावीसची गाडी आहे.
दोन हजार बावीस मॉडल.
हा, पेपर नवीन भेटणार आहे मित्रांनो. सात लाख चाळीस हजार रुपये हिचा बी ऑफर आहे.
चार बोल्ट आहे, बैठकीत कमी जास्त होणार आहे, कमीच होणार आहे संदीप भाऊ, कमी जास्त आपण ती म्हण आहे. हा, बैठकीत कमीच होणार आहे, जास्त तर नाही, जास्त होणार नाही.
तर कमी होणार आहे, जास्त होणार. तर बिलाल भाऊ, किती बोल्टी गाडी म्हटले?
ही चार बोल्ट आहे संदीप भाऊ.
चार बोल्टी गाडी.
हा
तर सपोज बिलाल भाऊ, मी फर्स्ट टाइम गाडी खरेदी करतोय, मला तुमच्याकडे व्हिजिट करायचं आहे, गाडी लोनवरती खरेदी करायची, तर मला काय डॉक्युमेंट लागतील?
हो बिलकुल. हां, तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे संदीप भाऊ, एक जास्त काही डॉक्युमेंट लागणार नाही. सेकंड हँडमध्ये तुम्हाला गाडी घ्यायची आहे, तुम्हाला काही जास्त डॉक्युमेंट लागणार नाही. आधार कार्ड, पॅन कार्ड, घराचा लाईट बिल किंवा नमुना नंबर आठ किंवा सात बारा या तिघातून एक पेपर तुम्हाला द्यायचं आहे, कारण की तुम्ही इथं राहतात म्हणून प्रॉपरसाठी.
अच्छा, आठ, अच्छा
आणि जर तुमच्याकडे हे नसलं तर तुम्हाला एक गॅरंटर टाकावं लागेल, साक्षीदार जामीनदार जे म्हणतो आपण, ते गॅरंटर टाकायचं, त्याचा Aadhaar card, PAN card, light bill द्यायचं.
अच्छा,
तुमच्याकडे हे प्रॉपर हे प्रूफ नसलं तर.
हो,
हा, आणि लायसन असलं तर मग रेट ऑफ इंटरेस्टमध्ये तुम्हाला थोडा फरक येतो.
बरोबर,
लायसन नसलं तर तुम्हाला लोन होतो, असं नाही की लायसन नाही तुमच्याकडे तुम्हाला लोन होणार नाही. लोन होतो, शंभर टक्के लोन होतो, पर तुमचा रेट ऑफ इंटरेस्टमध्ये थोडंसं एकोणीस वीसचा फरक येतो.
लोन होतं. अच्छा अच्छा अच्छा.
हां, दोन हजार बावीसची संदीप भाऊ. आता पुढची, हां आता पुढची गाडी बघूया.
दोन हजार बावीस,
आता पुढची गाडी जी आहे तो दोन हजार सतराची आहे संदीप भाऊ.
दोन हजार सतरा मॉडेल,
हां, दोन हजार सतरा मॉडल आहे, अशोक लेलँड दोस्त चार बोल्ट. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे चार लाख वीस हजार रुपये.
चार लाख वीस हजार,
हा, निगोशिएबल आहे, ऑन टेबल कमी होणार आहे संदीप भाऊ. हां, त्याच्यानंतर आपण पुढं बघूया, दोन हजार बाराची गाडी आहे संदीप भाऊ.
दोन हजार बारा.
दोन लाख वीस हजार रुपये हिचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
ही बजेटमध्ये आहे का?
ही बजेटमध्ये आहे, हिच्यावर बी लोन करून देऊ आपण, असं नाही का नाही.
होतं का लोन?
हां, दीड एक लाखा रुपये, दीड एक चाळीस, दीड लाखापर्यंत लोन करून देऊ.
पन्नास का आणायची
हा, पन्नास एक आणायचे तर आपण हे बाकीचं डाऊन पेमेंट, बाकीचं लोन करून देऊ.
लोन? हो,
चांगली गाडी आहे संदीप भाऊ. त्याच्यानंतर हे बघा I four, आणखीन एक I four आहे पाठीमागे उभा आहे व्हाईट कलरमध्ये. हे दोन हजार तेवीसचं आहे संदीप भाऊ.
दोन हजार तेवीस मॉडेल,
हा, दोन हजार तेवीस मॉडल आहे, छान कंडिशन आहे अशी गाडी. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे सव्वा आठ लाख रुपये.
सव्वा आठ लाख रुपये आस्किंग प्राइस, ते फिक्स नाही, बैठकीत कमी.
हा, फिक्स नाही आहे, कमी होणार आहे, हे बैठकीत कमी होणार आहे.
या गाडीसाठी किती द्यायचे भाऊ?
या गाडीसाठी द्यायचे साठ ते सत्तर हजार रुपये
साठ ते सत्तर हजार रुपये मिनिमम ह्या गाडीसाठी लागणार आहे.
लागणार आहे संदीप भाऊ आपल्याला.
तर भाऊ, लोनच्या प्रोसेससाठी किती वेळ लागतो?
लोनच्या प्रोसेससाठी संदीप भाऊ तीन ते चार दिवस लागतात, आणि जर तुम्ही पेपर जर थोडे फास्ट दिले तर आणखी थोडं फास्ट होतो. हां,
अच्छा, तेवढं तुम्ही ज्याला गाडी खरेदी करायची मित्रांनो, बरोबर, आणि
त्यांनी फक्त थोडं कोऑपरेट करायचं, पेपर फास्ट द्यायचे. जे जे डॉक्युमेंट बँकेवाल्याला लागतात, जसे की तुमचा चेकबुक झाला, तुमच्याकडे चेक लाग चेक होणं गर गरजेचं आहे, बँकेचा चेक, अकाउंट खातं तुम्हाला हे गरजेचे आहे, तुमचे घरचे पेपर वगैरे हे सगळे गोष्टी तुम
सगळे जेवढे डॉक्युमेंट मागितले ते पटापट कंप्लीट करायचे.
पटापट दिले तर दोन दिवसाच्या आत तुम्हाला लोन होतो.
दोन दिवस एवढं फास्ट,
हां, एवढं फास्ट. दुसऱ्या दिवशी तुमचा अप्रोल येतो संदीप भाऊ.
जबरदस्त.
आज बँकेवाल्याने पेपर उचलले तुमचे तर दुसऱ्या दिवशी तो अप्रोल देतो. अप्रोल आला का तुमचा ॲग्रीमेंट झाला सगळं, तर तिसऱ्या दिवशी तुम्हाला गाडी भेटती.
हे योद्धा आहे संदीप भाऊ.
योद्धा.
हा, हे पॅक डब्यामध्ये योद्धा आहे.
बिलाल भाऊ, योद्धासाठी एवढ्या कमेंट होत्या की भाऊ योद्धा बघा, योद्धा बघा. तर आज मी जसं आलो तर म्हटल्यावर भाऊकडे योद्धा उभी, तर सुरुवातीच्यापासूनच करू.
हा,
तर बिलाल भाऊ, ही जी योद्धा आहे याचा यूज कशासाठी होतो आणि गाडीची काय डिटेल राहणार?
गाडीची डिटेल बघा संदीप भाऊ, दोन हजार सतराचा मॉडेल आहे. टायर हिचे चारी बटन आहे. हे योद्धा तुम्ही म्हणजे लागलं त्यासाठी यूज यूज करतो शकता संदीप भाऊ. हे बघा, टो गाडीसाठी चालतात.
अच्छा अच्छा
हा, याला इकडं आपल्या शिर्डी कोपरगाव साईड जे आहे तर याला झेनॉन म्हणून जे आहे ते उपलब्ध होती. याला ते हायड्रोलिक म्हणून एक ब्राससाठी बनवतात.
अच्छा
शिर्डी, लोणी या साईड हे गाड्या तुम्हाला सर्वात जास्त जे आहे तर रेती वाळूवर चालवायला दिसतात दिसणार संदीप हो.
हो का?
हा, ती दोन हजार सतराचा मॉडेल आहे. भरपूर याच्यामध्ये चालतात. हे आता पार्सलसाठी डब्बा ज्याला कोणाला पार्सलमध्ये चालवायची गाडी आहे तर पॅक डब्बा असा बनलेला आहे छान कंडिशनमध्ये.
सेटर आहे का दररोज आहे?
हे दरवाजा आहे संदीप भाऊ, बघून घेऊ ना.
एकदा बघून घेतो.
शेटर आहे का दरवाजा आहे कन्फर्म करून घेऊ. दरवाजा आहे संदीप भाऊ, दरवाजा आहे उघडायचा,
कोणाची एजन्सी वगैरे त्याच्यासाठी जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे, दरवाजा आहे.
काय सांगता भाऊ?
हिचे आपण सांगतो संदीप भाऊ साडेचार लाख रुपये.
साडेचार लाख.
दोन हजार सतराची आहे, बैठकीत कमी होईल, लोन होतो ना संदीप भाऊ.
बैठकीत कमी होईल, लोन होतं ना? जबरदस्त गाडी.
हा,
नेक्स्ट
नेक्स्ट गाडी आपण बघूया संदीप भाऊ, मॅक्सी ट्रक दोन हजार अठराची मॅक्सी ट्रक.
मॅक्सी ट्रक काय सांगता?
हा, बोलेरो पिकअप दोन हजार मॅक्सी ट्रक लहानीवाली जी येते ही दोन हजार अठराची संदीप भाऊ. हिचे आपण सांगू राहिलो पाच लाख ऐंशी हजार रुपये,
पाच लाख ऐंशी हजार ऑफर, दोन हजार अठराची गाडी.
अठराच्या मॉडेलचे. हा, ते पेपर व्हॅलिड, टायर एकदम गुड कंडिशन, गाडी एकदम छान कंडिशनमध्ये,
भाऊ, गाडी तर पुरी नवरीवनी सजवली.
नवरीवाणी सजवलेली आहे.
नवरदेव पाहिजे का?
नवरदेव पाहिजे फक्त संदीप भाऊ, सगळ्या गाड्या नवरीवाणीच आहे आपल्याकडं, फक्त नवरदेव पाहिजे.
हा,
पाच पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट घेऊन यायचं नवरदेवना आणि पोरगी घेऊन जायची.
काय दिलं? बरोबर बरोबर.
हा, ऑफर दिलं संदीप भाऊ पाच लाख ऐंशी हजार रुपये, कमी होणार आहे ऑन टेबल निगोशिएबल.
ऑफर काय दिलं? कमी होणार.
त्याच्यानंतर आपण बघूया V thirty Intra, Intra V thirty दोन हजार एकवीसची संदीप भाऊ.
दोन हजार एकवीस मॉडेल,
हा, दोन हजार एकवीसची चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे संदीप भाऊ. व्ही थर्टी आहे, व्ही थर्टीला थोडंसं डिमांड आहे याच्यामध्ये. हां, टाटाची आहे. हिचा आपण साडेसहा लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे,
साडेसहा लाख रुपये ऑफर प्राइस आहे, बैठकीत कमी होणार आहे.
फरक बैठकीत कमी होणार आहे आणि घेऊन यायचे, बाकीचा लोन करून देऊ आपण.
साठ सत्तर हजार घेऊन यायचे.
हां, नेक्स्ट आता आपण संदीप भाऊ त्या साईडनं सुरुवात करू.
नेक्स्ट भाऊ.
चला,
तर बिलाल भाऊ, आपला ॲड्रेस वगैरे शेअर करा.
आपला ॲड्रेस जे आहे संदीप भाऊ, हे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये वाळूज पंढरपूर म्हणून आहे संदीप भाऊ, तिथं आपला हा ॲड्रेस आहे. हे नगर हायवेवर भुवन होंडाईचा शोरूम आहे, अब्बास पेट्रोल पंप आहे त्याच्या पुढच्या साईडला आणि इकडच्या साईडला ओवेसी चौक आहे. म्हणजे नगर जातांच्या वेळेस ओवेसी चौकच्या पहिले आणि भुवन होंडाई शोरूमच्या बाजूला असं आपला साहिल ऑटो डील म्हणून असं ऑफिस आहे संदीप भाऊ.
बॅनर लागलेला.
बॅनर लागलेला आहे आपल्याकडे, भरपूर रोडवर बॅनर लागलेले आहे आ- साहिल ऑटो डील.
साहिल ऑटो. आणि समोरच्याला जर कळालं नाही लोकेशन वगैरे, व्हॉट्सअपला आपलं गुगलवरती आहे का?
तर तो कॉल करू शकता तुम्ही, आम्ही व्हॉट्सअपला लोकेशन टाकून देतो. आणि गुगलवरती आहे ना आपला, गुगलवरती साहिल ऑटो डील टाकलं का तुम्हाला डायरेक्ट इथलं लोकेशन येऊन जातो. तुम्ही जिथून बी निघताय तिथून तुमचं लोकेशन आणि समोरचं जिथं जायचं आहे तिथं साहिल ऑटो डील टाकायचं, ते इथला मॅप घेऊन टाकतो. त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ सुप्रो.
सुप्रो.
हां, सुप्रो गाडी दोन हजार बावीसची आहे संदीप भाऊ, एम एच ट्वेंटीमध्ये छान कंडिशनमध्ये आहे. सुप्रो मिनी हे. सुप्रोमध्ये दोन मॉडल, एक डबल टॉप, एक सिंगल टॉप. हे सिंगल टॉपवाली आहे संदीप भाऊ. हिचा पाच लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे आपण.
पाच लाख.
हा, दोन हजार बावीसची आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
डिझेल आहे काही?
ही डिझेल आहे ना संदीप भाऊ, डिझेल आहे. हे सर्व गाड्या डिझेल आहे संदीप भाऊ. आपल्याकडे पेट्रोल असली तर मी तुम्हाला सांगून देईन की ही गाडी पेट्रोल आहे. हा.